मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याबाबत जी आर मधील पात्र शब्द जरांगेंच्या सांगण्यानुसार सरकारने वगळला. छगन भुजबळांचा आरोप. संदिग्ध जी आर मागे घ्या, नाहीतर राज्यात अराजक माजेल, भुजबळांचा इशारा. सरकारच्या जी आर मध्ये सरसकट उल्लेख नाही. ओबीसी नेत्यांनी जी आर नीट वाचावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. पुरावे असलेल्यांनाच कुणबी दाखले मिळणार, फडणवीसांची स्पष्ट ग्वाही. मराठा आरक्षण जी आरच्या अंमलबजावणीला सुरुवात. हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी गाव पातळीवरील समित्यांना प्रशिक्षण द्यायला सुरुवात. कुणबी दाखल्यांसाठी त्रिसदस्यीय समितीची भूमिका महत्त्वाची. ठाकरेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला राज ठाकरे उपस्थित राहणार नसल्याची माहिती. शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरेंचं भाषण. उद्धव ठाकरे त्यांच्या मावशीला भेटायला आले होते, पण दोघं भाऊ भेटले म्हणजे त्यांच्यात काहीतरी चर्चा झाली असावी, बाळा नांदगावकरांचं सूचक वक्तव्य. महाविकास आघाडी आणि आमच्या विचारसरणीत फरक. महाविकास आघाडीसोबत जाण्याबाबत काहीही चर्चा झाली नाही, बाळा नांदगावकरांचं वक्तव्य. ठाकरे वगळून काँग्रेस इतरांना सोबत घेऊन लढणार. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांमुळे महाविकास आघाडीत पेच. ठाकरेंना वगळल्यास काँग्रेसला मुंबईत कमी जागा मिळण्याचा अंदाज. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा प्रयत्न केल्यास आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा कर्नाटक सरकारला इशारा. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आजपासून खात्यावर जमा होणार. प्रसिद्ध अभिनेता किरण माने यांच्या फेसबुक पोस्ट विरोधात भाजपा आक्रमक. Nashik मध्ये अभाविपकडून सायबर पोलीस ठाण्यात तक्रार. नेपाळसारखाच उद्रेक भारतात होण्याचा फेसबुक पोस्टमध्ये केला होता उल्लेख. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून सरसंघचालक मोहन भागवत यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. संघाच्या शंभर वर्षाच्या प्रवासातील मोहन भागवत यांचा कार्यकाळ सर्वात परिवर्तनकारी कालखंड, मोदींचे गौरवोद्गार. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचं रविवारी माझं कुंकू माझा देश असं आंदोलन. खासदार संजय राऊतांची घोषणा, शरद पवारांची राष्ट्रवादी सहभागी होणार. Solapur शहराला मुसळधार पावसाने झोडपलं. अनेक भागामध्ये आणि नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरलं. घरात दोन तीन फूट पाणी घुसल्याने नागरिकांची तारांबळ.
दिल्ली पोलिसांकडून पाकिस्तानशी संबंधित दहशतवादी मॉड्यूलचा पर्दाफाश. ठाणे कल्याणमधील दोघांसह पाच संशयित दहशतवाद्यांना अटक. पिस्तूल, रसायनं, स्फोटकं बनवण्याचं साहित्य, लॅपटॉप आणि रोकड तसंच मोबाईल फोनही जप्त. नेपाळमध्ये महाराष्ट्रातील दीडशेहून अधिक पर्यटक अडकले. मराठी पर्यटकांशी उपमुख्यमंत्री शिंदेंनी साधला संवाद. पर्यटकांच्या परतीसाठी प्रयत्नशील असल्याची दिली ग्वाही. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ला अखेर पर्यटकांसाठी खुला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारधारी पुतळा आता पर्यटकांना जवळून पाहता येणार. Beed मध्ये सात महिन्याच्या चिमुरडीच्या घशात चॉकलेट अडकलं. लहान बाळाचा दुर्दैवी मृत्यू. Beed तालुक्यातल्या काटवटवाडी गावातली घटना. संभाजीनगरमधील कॉलेज परिसरात मुलींना त्रास देणाऱ्या स्पोर्ट्स बाईक रायडरला पोलिसांनी शिकवला धडा. इंस्टाग्रामसाठी रील्स बनवण्याचा स्टंट अंगलट. रायडर आणि रील शूट करणाऱ्याला अटक. भिवंडीत एकतर्फी प्रेमातून तरुणीची गळा चिरून हत्या. दहा महिन्यांपासून फरार आरोपी राजू सिंह याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आरोपीच्या हातावरच्या टॅटूमुळे पटली ओळख. जेवणाच्या वादातून पाच जणांनी एकाची केली हत्या. मुंबईच्या मालाड पश्चिम भागातली घटना. चार आरोपी फरार, एकाला अटक. Beed च्या.